Friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर कसं आहे, गेल्या आठवड्यात आपण नाश्ता सेंटर सुरू केलं. आपल्याला एक दिवस दोन दिवस छान रिस्पॉन्स आला, नंतरच मग ते मला बंद नाही केलं. मी सांगितलं होतं की हा स्पॉट सोडून मी दुसऱ्या स्पॉटवर जात आहे. तर भरपूर लोकांनी मला डिमोटिवेट करण्याचा प्रयत्न केला किंवा हे तुझं बसचं काम नाही किंवा तू नाटक करत आहे आणि असं भरपूर काही. मला मला एक तुम्ही सांगा, एवढं मोठं सामान, आता तुम्हाला माहिती आहे की हे सामान किती महाग होते. मी काही तर मी तर काही बोलत नाही, परंतु तुम्हाला माहिती आहे की किती महाग होते. ह्या ज्या अलमाऱ्या किती महाग होतात, हे दोन अलमाऱ्याच मी पाच हजाराच्या करून घेतल्या होत्या. सगळ्यात अगोदर मी पाणीपुरीचा व्यवसाय लावलेला होता. हा तुम्हाला माहिती असेल, त्याचे पण जुने व्हिडिओ माझ्या आय डीला आहेत. तर ह्या मी तेव्हा पा हे बनवून गेल्या होत घेतल्या होत्या. ह्या गाडीला कमसे कम नाही काही तर आत्तापर्यंत तीस हजार या गाडीला लागलेले आहे. म्हणजे दहा ते बारा हजाराची मी गाडी आणली होती, त्याच्यानंतर पैसे लावले होते आणि आता मी हे फाटकं वगैरे करून घेतलेले आहे, तर तेव्हा दहा वीस हजार लागले. ह्या शेगड्या किती महाग आहे तुम्हाला समजू शकता. हे सिलेंडर, हे पाण्याची कॅन, हे टेबल, हे आणि इडली पात्र पण घरी आणलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे. सिलेंडर, हा बॉक्स, हे बघा. मला सांगा, हे एवढं मोठं कोणी नाटक व्हिडिओसाठी किंवा याच्यासाठी करू शकते का? आता बघा, इथं ना हॉस्पिटल आहे, तर लहान मुलं वगैरे ॲडमिट असतात, तर त्यांच्यासाठी हे कुरकुरे, बिस्किट पुडे हे पण आणलेलं आहे, जे की मी आता इथं लावणार आहो आम्ही, ठीक आहे. आणि हे बघा, हे फाटकं, हे तुम्हाला माहिती आहे की किती महाग आहे. आणि कसं आहे की की म्हणजे येण्या जाण्यासाठी हे नव्हतं, साधन नव्हतं. आणि ॲटोवाल्याला जर म्हटलं ना, तर ॲटोवाला साधारणतः चाळीस रुपये पन्नास रुपये. आता माझ्या घरापासून हे एवढं दूर येते ना की ॲटोवाल्याला जर म्हटलं ना तर तो शंभर रुपयेच घ्यायचा. त्याच्यासाठी आम्ही अर्जंटमध्ये ही सेकंड हँड गाडी पण घेतली पंचवीस हजाराची. कशासाठी घेतलेली आहे की बाबा आपल्याला व्यवसाय छान पद्धतीने करायचा आहे, काहीतरी आपल्याला करून दाखवायचं आहे म्हणून. तर मला एकच सांगायचं आहे, ज्या लोकांना काय ड्रामा वाटते त्यांना ड्रामा वाटू द्या. कसं आहे, उद्या जर माझा माशी बस काय बसलं डोक्यावर, उद्या जर माझा व्यवसाय वाढला तर मलाच प्रॉफिट होणार आहे, मलाच फायदा होणार आहे आणि तुम्हाला काहीच होणार नाही आहे. परंतु एखाद्या व्यक्तीला तुम्ही फक्त डिमोटिवेट करण्याचं काम करताय किंवा खाली पाडण्याचं काम करताय. आधी मी म्हणजे माझ्या डेली रुटीन दाखवत होती, त्याच्यातही तुम्हाला त्रास होता. त्याच्यानंतर स्वामी भक्ती मी करत होती. असं नाही मी स्वामी भक्ती करणं सोडले, मी आजही स्वामी भक्ती करते, कारण स्वामी आहेत माझ्या आयुष्यात, म्हणून माझ्या आयुष्यात बघा सर्व काही ठीक आहे. आता मी तुम्हाला एक अनुभव पण सांगते की ज्या दिवशी आमचं शॉप बंद झालं तेव्हा मी स्वामींना म्हटलं की तुम्ही जर मला ही आयडिया दिलेली आहे, हे इथून जागा बंद करायची, दुसरी जागा तुम्हीच मला लवकरात लवकर मिळवून दिलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हीच बघा की आता पुढं काय होणार. तर लगेच आम्हाला शंभर ब्रेड वड्याची ऑर्डर आली. हा स्वामींचा अनुभव. त्याच्यानंतर मी जेव्हा म्हणजे झोपत होती ना, तर मी स्वामींच्या फोटो म्हणजे रोज रात्री झोपताना मी स्वामींजवळ म्हणत असते की चला मी आता झोपते, काही माझी आज चुकी झाली असेल तर मला माफ करा. कारण असं म्हणतात दिवसभरात आपण कोणाला बोललो वगैरे तर संध्याकाळी देवाला माफी मागायची की चुकून जर माझं कोणा कोणाचं मन दुखवल्या गेले असेल तर मला माफ करा. तर मी झोपताना त्या दिवशी स्वामींना असं म्हटलं होतं की बघा उद्या मला शंभर ब्रेड वडापावची ऑर्डर द्यायची आहे, मला तर येत नाही परंतु मला वेळेवर उठवण्याची जबाबदारी तुमची आहे. तर त्या दिवशी माहिती आहे का, ज्या दिवशी मला ब्रेड वडा करायचा होता तर बरोबर मी अलाराम लावलेला होता पावणे पाचचा. तर मला ना बरोबर साडेचार वाजता असं म्हणजे हे झालं, असं वाटलं कोणीतरी म्हणते अरे उठ ना बाळा, आपल्याला शंभर वडापाव करायचे आहेत ना, बघ हा मी तुला उठवत आहे, जर उशीर झाला तर मला नको सांगू, असं माझ्या कानात जसे स्वामींनी येऊन म्हटलं. आणि मी एकदम अशी दचकून उठले, बघतो तर साडेचार वाजले होते आणि पंधरा मिनिटानंतर माझा अलाराम वाजला. आणि साडेचार वाजता अलाराम वाजला, मी उठली आणि मी मस्तपैकी ब्रेड वडा केला. आणि मी ब्रेड वडा केलता करताना सांगितलं स्वामींना, मला येत नाही, मला तुम्ही सांगा तसं तसं मी करते. आणि अचानकपणे मी काही यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहिले आणि प्रत्येक ब्रेड वडा तळताना मी स्वामींचं नाव घेतलं. आणि त्याचं तात्पर्य हे झालं की ब्रेड वडा स खरंच सर्वांना खूप आवडले. फक्त प्रॉब्लेम हा झाला होता की मला असं वाटलं होतं, हो स मला असं वाटलं होतं शेवटी शेवटी की बाबा ब्रेड वडा पुरतो की नाही पुरतो की नाही, मग मी थोडे छोटे छोटे केले होते. तर ते बोलले की ब्रेड वड्याची जे टेस्ट वगैरे आहे, जे कोटिंग आहे ते एक नंबर झालं होतं, फक्त ब्रेड वडा थोडासा अजून मोठा पाहिजे होता. तर म्हणून हा माझा स्वामींचा अनुभव आहे की जेव्हा आपण खऱ्या मनाने स्वामींचा धावा करतो ना, तेव्हा स्वामी आपल्या पाठीशी नेहमी असतात आणि ते राहतातच. त्याच्यामुळे माझा विश्वास जास्त स्वामींवर आहे. तुम्ही सुद्धा स्वामींची सेवा करा आणि बघा तुम्हाला सुद्धा खूप छान अनुभव येणार, बरोबर. तर असं आहे. अजून मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. तर चला आता शॉप वाढवण्याची तयारी सुरू आहे. मागं मी शॉप बंद केलं असं म्हटलं होतं, तर एक ताई म्हणत होत्या की शॉप वाढवलं असं म्हणत जात आहे, बंद केलं असं म्हणत नका जाऊ, बरोबर. तर चला आता शॉप वाढवण्याची तयारी चालू आहे. आपण ते बिस्किट पुडे, आलू चिप्स वगैरे आणलेले आहेत, ते आपण सकाळी लावू, ओके. तर चला बाय बाय सर्वांना. हा स्पॉट वगैरे तुम्हाला उद्या मी दाखवणारच आहे, तर नक्कीच उद्याचा ब्लॉग तुम्ही बघा. लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. स्वस्थ राहा, मस्त राहा, व्हिडिओ पाहायत राहा. नाही आवडले तर लोटून देत जा, बरोबर ना स्वराज? नाही? <laughs> तर चला बाय बाय.